नमस्कार मित्रांनो, Divvya Sanskruti या चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, 7 ऑक्टोबरला घरोघरी घटस्थापना होईल. नवरात्रात आपण नेहमी पाहतो की आपल्या आजूबाजूला अगदी पहिल्या दिवसापासून ते 9व्या दिवसापर्यंत ठराविक रंगांना महत्त्व असते. नवरात्रीचे 9 दिवस 9 रंग ऑफिस, कॉलेज, ट्रेन अगदी गल्लोगल्ली फॉलो करताना आपल्याला पाहायला मिळतात. देवीला त्या त्या दिवशी त्या विशिष्ट रंगाची साडी नेसवली जाते. मुळात नवरात्रीमध्ये 9 दिवस 9 वेगवेगळ्या रंगांना महत्त्व असते. दुर्गाची 9 वेगवेगळी रूपं आणि त्याप्रमाणे त्याचे रंग या दिवसांमध्ये घालायची प्रथा आहे. नवरात्रीचे 9 दिवस देवीला वेगवेगळ्या रंगाच्या साड्या नेसवल्या जातात. देवीप्रमाणेच सर्व स्त्रियाही 9 दिवस वेगवेगळ्या रंगांच्या साड्या परिधान करून देवीची मनोभावे पूजा करतात. नवरात्र खास मानली जाते ते 9 दिवसात बदलणाऱ्या देवीच्या अवतारांसाठी आणि त्याहूनही अधिक 9 दिवस बदलणाऱ्या रंगांसाठी. देवीच्या 9 अवतारांप्रमाणेच या रंगांना देखील तितकेच महत्त्व आहे, कारण नवरात्रीच्या या रंगांचे स्वतःचे वेगळं असं वैशिष्ट्य आहे. नवरात्रीतले हे 9 रंग आनंद, सुख, समाधानच नाही तर तुमचा आत्मविश्वासही वाढवतात. तसेच प्रत्येक रंगाजवळून आपल्याला वेगळी शक्ती मिळत असते. या रंगांनी शरीरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. मित्रांनो, यावर्षी गुरुवार 7 ऑक्टोबर ते शुक्रवार 15 ऑक्टोबर या 9 दिवसात अंबे मातेची पूजा केली जाईल. त्याचसोबत देवीच्या 9 रूपांची उपासना नवरात्र उत्सवाच्या वेळी केली जाईल. चला तर मग बघूया यावर्षी कोणत्या वारी कोणता रंग आहे. नवरात्रीचा पहिला दिवस गुरुवार 7 ऑक्टोबर, रंग पिवळा. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी देवी दुर्गाची शैलपुत्री म्हणून पूजा केली जाते. नवरात्रीचा दिवस दुसरा शुक्रवार 8 ऑक्टोबर, रंग हिरवा. या दिवशी देवी दुर्गाची ब्रह्मचारिणी म्हणून पूजा केली जाते. नवरात्रीचा दिवस तिसरा 9 ऑक्टोबर शनिवार, रंग राखाडी किंवा करडा. या दिवशी दुर्गा देवीच्या तिसऱ्या शक्तीची चंद्रघंटा म्हणून पूजा केली जाते. नवरात्रीचा चौथा दिवस 10 ऑक्टोबर रविवार, रंग नारंगी. या दिवशी देवी दुर्गाची कुष्मांडा म्हणून पूजा केली जाते. नवरात्री दिवस पाचवा 11 ऑक्टोबर सोमवार, रंग पांढरा. स्कंदमाता हे देवीचे पाचवे रूप आहे. या रूपात ती युद्धाचा देव असलेल्या स्कंद आणि कार्तिकेय याची माता म्हणून आहे. पंचमी पूजा ही अत्यंत महत्त्वाची मानण्यात येते. घरात सुखशांती, समाधान आणि धनलाभ व्हावा यासाठी या देवीची आराधना आणि पूजा केली जाते.
नवरात्री दिवस सहावा 12 ऑक्टोबर मंगळवार, रंग लाल. या दिवशी देवी दुर्गाची कात्यायनी म्हणून पूजा केली जाते. षष्टीच्या दिवशी या देवीची पूजा करण्यात येते. नवरात्रीचा दिवस सातवा 13 ऑक्टोबर बुधवार, रंग गडद निळा. या दिवशी देवी दुर्गाची कालरात्री म्हणून पूजा केली जाते. पापांपासून सुटका मिळावी आणि आपल्या शत्रूचा नाश व्हावा यासाठी या देवीची पूजा केली जाते. नवरात्री दिवस आठवा 14 ऑक्टोबर गुरुवार, रंग गुलाबी. नवरात्रीच्या आठव्या दिवशी देवी दुर्गेची महागौरी म्हणून पूजा केली जाते. आपल्या नवऱ्याला उदंड आणि निरोगी आयुष्य मिळावं म्हणून अष्टमीच्या दिवशी या देवीची महिला आराधना आणि पूजा करतात. तसेच या दिवशी लहान मुलींचीही पूजा करण्यात येते. हा दिवस दुर्गाष्टमी म्हणून ओळखला जातो. या दिवसाचे नवरात्रात विशेष महत्त्व आहे. नवरात्री दिवस नववा 15 ऑक्टोबर शुक्रवार, रंग जांभळा. या दिवशी देवी दुर्गेची सिद्धिदात्री म्हणून पूजा केली जाते. ती ज्ञानाची दात्री आहे आणि तुमचे मनोरथ पूर्णत्वास नेण्यास मदत करते. मित्रांनो, देवीची विविध नावे आणि रूपे चित्तवेधक आहेत. म्हणून जेव्हा तुम्ही यावर्षी उत्सवात सामील व्हाल तेव्हा रंगांचा हा क्रम लक्षात ठेवा आणि दररोज वेगवेगळे पोशाख आणि त्याचबरोबर त्या पोशाखाशी अनुरूप मिळतेजुळते आभूषणे घाला आणि नवरात्र साजरी करा.